सामान्य चोर आणि राजकीय चोर याच्यामध्ये फरक काय ऐका. नंबर एक, सामान्य चोर तुमचे पैसे चोरतो, तुमचं सोनं चोरतो, तुमच्या वस्तू चोरतो, तुमची बॅग चोरतो, तुमचे कपडे चोरतो वगैरे. पण राजकीय चोर तुमचे भविष्य चोरतो, तुमचे शिक्षण चोरतो, तुमचे करिअर चोरतो, तुमचा व्यवसाय चोरतो, तुमचे आरोग्य चोरतो, तुमची शांती चोरतो. नंबर दोन, आणि याहीपेक्षा भयानक म्हणजे सामान्य चोर स्वतः निवडतो कुठल्या घरी चोरी करायची आहे ते. म्हणजे आज या घरी चोरी करायची आहे की त्या घरी चोरी करायची आहे हे सामान्य चोर स्वतः निवडतो. पण राजकीय चोराला आपण स्वतः निवडतो आपलीच चोरी करण्यासाठी. येस, आपण राजकीय चोराला मतं देतो आणि आपण स्वतः निवडतो आपली चोरी करण्यासाठी. आणि नंबर तीन, त्याहीपेक्षा भयानक म्हणजे सामान्य चोराने जर आपली चोरी केली तर त्याला आपण चोप देतो, त्याला मारतो, त्याला शिव्या शाप देतो, कधी कधी त्याला ठार सुद्धा करतो. पण राजकीय चोराचं संरक्षण करण्यासाठी आपण आपापसामध्येच एकमेकांमध्ये भांडतो, एकमेकांना ठार करतो, एकमेकांना मारतो, दंगली करतो. म्हणजे ज्या चोराने आपलं भविष्य चोरलेलं आहे, आपलं आरोग्य चोरलेलं आहे, आपलं शिक्षण चोरलेलं आहे, आपला व्यवसाय चोरलेली आहे, आपली शांती चोरलेली आहे, त्या चोराचं संरक्षण करण्यासाठी आपण एकमेकांच्या जीवावर देखील उठतो. विदारक आणि झुमणार आहे, पण सत्य आहे. जागे व्हा, याच्यावरती चिंतन झालं पाहिजे आणि खोलवर चिंतन झालं पाहिजे.